नमस्कार सर्वांना, Shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला आता माहितीच आहे की उद्या निर्जला एकादशी आहे. हे व्रत सर्वात कठीण व्रत मानले जाते. ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत पाळले जाते. यावेळी निर्जला एकादशी 18 जूनला आली आहे. या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत. या शुभयोगांमध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणं अधिक शुभ आणि फलदायी मानलं जातं. तर बघा, हे व्रत पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेन एकादशी असंही म्हणतात. तर बघा, यावेळी निर्जला एकादशीला अनेक शुभयोग तयार झालेले आहेत. स्वाती नक्षत्र आणि विशाखा नक्षत्रात मिळून 3 शुभयोग तयार झाले आहेत. याशिवाय या दिवशी रात्री 9:39 दिवसभर शिवयोग राहील. त्यानंतर सिद्धियोग तयार होईल. सिद्ध योगाचे व्रत केल्याने तुमच्या घरात धनसंपत्ती वाढते असं मानलं जातं. याशिवाय दुपारी 3 वाजून म्हणजे जवळजवळ 3:45 वाजता ते दुसऱ्या दिवशी पहाटे 5:15पर्यंत त्रिपुष्कर योग तयार होईल. या शुभयोगांमध्ये
निर्जला एकादशीचे व्रत केल्याने
तुम्हाला भरपूर पुण्य लाभतं. तर बघा, जे जे व्रत करतात ते ठीक आहे, पण जे व्रत करत नाहीत त्यांनी अगदी साधी सोपी विष्णूंची पूजा आणि अभिषेक केला आणि जर मंत्रस्तोत्र म्हटलं तर ह्या एकादशीचं फळ तुम्हाला तेवढंच मिळतं. त्यामुळं आपण काय करायचं आहे, या दिवशी पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. जर तुमच्याकडे पिवळं जर वस्त्र असेल तर नक्की खाली घाला, नसेल तर लाल रंग घातला तरीही चालेल. तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला तुमच्याकडं जर विष्णूंची जर मूर्ती असेल तर तुम्हाला विष्णूंच्या मूर्तीवरती उद्या अभिषेक करायचा आहे. तर पहिली तुम्ही पाण्याने करा, नंतर तुम्ही कच्च्या दुधाने किंवा निरसं दूध जे आहे त्यांनी किंवा पंचामृताने, जशी तुमची मर्जी, तुम्हाला जसं चांगलं वाटेल तसं तुम्ही करा. का उद्या पिवळ्या रंगाला म्हणजे हळदीला खूप महत्त्व आहे. त्यामुळं जेव्हा तुम्ही अभिषेक घालताय तेव्हा पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्याचा अभिषेक म्हणजे हळदीच्या पाण्याचा अभिषेक श्रीहरी विष्णूंवरती करायला विसरू नका. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या आणि छान अष्टगंध लावा, त्यांना छान कुंकू लावा. आणि तुम्हाला जर देवाऱ्यात ठेवून पूजा करायची तर काहीही हरकत नाही. जर तुम्हाला सेपरेट तामणामध्ये ठेवून सेपरेट पूजा करायची तरी काही हरकत नाही. मी आता इथं तुम्हाला जस्ट दाखवते आहे.
तर त्या दिवशी तुळशीला खूप महत्त्व आहे, त्यामुळं आजच तुळस काढून ठेवा. उद्या तुळस अजिबात तोडू नका. उद्या फक्त आपल्याला तुळस श्री हरिविष्णूंना व्हायची आहे. त्यानंतर पिवळं जे फूल आहे ते खूप उद्या पिवळा फुलाला खूप महत्त्व आहे, त्यामुळं पिवळं फूल आपल्याला व्हायचं आहे. तुमच्याकडे जे काही अत्तर असेल ते अत्तर लावा, उदबत्ती, त्यानंतर दिवा तरी आपण प्रज्वलित करतोच. त्यानंतर उद्या तुम्हाला 2 वातींचा तुपाचा दिवा लावायचा आहे. भले तुम्ही ऑलरेडी दिवा लावत असाल, पण श्री हरिविष्णूंसाठी उद्या स्पेशली 2 वातीचा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि धूप घालायचा आहे. हे सगळं करता करता तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायणाय किंवा आपलं जे विष्णू सहस्रनाम आहे ते म्हणता म्हणता तुम्ही सेवा करा. त्यानंतर उद्या तुम्हाला माहिती आहे की उद्या माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची असते आणि उद्या मंगळवार पण आहे. आपण दर मंगळवार शुक्रवार आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतो, त्यामुळं उद्या अष्टोत्तर नामावली म्हणून श्री यंत्रावरती कुंकुमार्चन करा. आणि त्याच्यानंतर तुम्ही ओम श्रीम श्रीये नमः हा मंत्र म्हटला तरी चालेल, श्रीम हा मंत्र म्हटला तरी चालेल. आणि मग नंतर तुम्हाला लाल फूल माता लक्ष्मीला अर्पण करून तुम्हाला आरती करायची आहे. आता तुम्ही विष्णूंची कुठलीही आरती म्हणा, त्याच्यानंतर माता लक्ष्मीची कुठलीही आरती म्हणा, स्वामींची आरती म्हणा, पहिली गणपतीच्या आरतीने सुरू करा. अशी यथासांग पूजा उद्या तुम्हाला करायची आहे. दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे किंवा तुम्ही फळाचाही कुठल्याही नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर ह्याच्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनाम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा श्री सूक्त असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि तुम्हाला बघा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र हा तुम्हाला उद्या म्हणायचा आहे. जेवढी विष्णूंची सेवा करता येईल तेवढीही उद्या विष्णूंची सेवा करायची आहे. तुम्हाला विष्णू सहस्रनाम सकाळी नाही जमलं तर तुम्ही संध्याकाळी म्हणा. विष्णू स्तुती जी आहे ती पण तुम्ही म्हणू शकता, जी आहे शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं. जर तुम्हाला येत नाही तर बेस्ट आहे सकाळी किंवा संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेला तुम्हाला विष्णुस्तुती ही यूट्यूबवरती लावून द्या, मस्त घरात वातावरण होतं. संध्याकाळी ॲज युज्युअल मी तुम्हाला जसं सांगितलं तसं दररोज संध्याकाळी आपल्याला बाहेर उंबऱ्याच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. आणि उद्या न चुकता एक म्हणजे तुम्हाला एक गोष्ट करायची आहे संध्याकाळी, ती म्हणजे उद्या संध्याकाळी तुम्हाला तुमच्याकडे जी तुळस आहे तर त्या तुळशीला तुम्हाला पाणी घालायचं आहे आणि एक तुपाचा दिवा संध्याकाळी देवीसमोर म्हणजे तुळशीच्या समोर लावायचा आहे आणि 11 प्रदक्षिणा काढायच्या आहेत तुम्हाला. आणि तेव्हासुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायणाय हेच तुम्हाला म्हणायचं आहे. हे अत्यंत उद्या महत्त्वाचं आहे. त्यामुळं अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत की जसं अभिषेक करणे, नंतर कुंकुमार्चन करणे, विष्णू सहस्रनाम वाचणे, एकदा श्रीसूक्त म्हणणे किंवा व्यंकटेश स्तोत्र वाचणे, त्याच्यानंतर महालक्ष्मीचं जप करणे, त्यानंतर आरती करणे आणि संध्याकाळी बाहेर 7 वाजता दिवा लावणे आणि त्यानंतर तुळशी मातेला जल अर्पण करून एक तुपाचा दिवा लावून आपल्याला 11 प्रदक्षिणा काढणे. तर हे सगळं तुम्ही करा. तुळशी मातेला जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा काढताय तेव्हासुद्धा जर तुम्ही विष्णुस्तुती लावून दिली यूट्यूबवरती तर अतिशय उत्तम, काहीही प्रॉब्लेम नाही. पण ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण करतो, मनापासून करतो, त्यांनीच घरात पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं आणि आपल्याला त्याचं फळ लगेच मिळतं. तर उद्या जर तुम्ही उपवास करणार नसाल तर काहीही हरकत नाही, पण सेवा मात्र करायला विसरू नका. Shree swami samarth.